बावनकुळे यांच्या विधानाने सांगलीत उमेदवारीचा संभ्रम वाढला. सांगली लोकसभा निवडणुकीसाठी प्रचार कार्यालयाचे उद्घाटन प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते करून प्रचारात विद्यमान खासदार संजय काका पाटील यांनी आघाडी घेण्याचा प्रयत्न केला. मात्र मुळात उमेदवारीच कोणाला याबाबत तर्कवितर्क होत असल्याने हे प्रचार कार्यालय महायुतीचे असल्याचे सांगत प्रदेशाध्यक्षांनी पक्षांतर्गत संघर्ष सुरू असल्याचे सूचित केले. लोकसभा उमेदवारीसाठी विद्यमान खासदारांच्या बरोबरच पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख यांनीही प्रयत्न सुरू केल्याने शिस्तबद्ध असलेल्या भाजपलाही आता काँग्रेसचे वारे लागले आहे असेच मानले जात आहे. यामुळे उमेदवारी मिळणार त्याला विरोधी पक्षाबरोबरच दोन हात करताना गृहकलहालाही सामोरे जावे लागण्याचे चिन्हे दिसत आहेत. सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपमध्येच आता उमेदवारीसाठी रस्सीखेच सुरू असून विद्यमान खासदार संजय काका पाटील यांना पक्षांतर्गत पातळीवरून आव्हान दिले जात आहे. पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख यांनीही उमेदवारीचा दावा केला असून त्यांनीही मैदानात उतरण्याची जोरदार तयारी सुरू केली आहे. काँग्रेसकडून पर्यायाने इंडिया आघाडीकडून प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील यांची उमेदवारी निश्चित मानली जात असून त्यांनीही लोकसंपर्क साधण्यास सुरुवात केली आहे. लोकसभा निवडणुका कधीही होऊ शकतील असे गृहीत धरून इच्छुकांची तयारी सुरू आहे. विद्यमान खासदार पाटील तिसऱ्यांदा लोकसभेच्या मैदानात उतरण्याच्या तयारीत आहेत. दिवाळीपासून त्यांनी विविध भागाचा दौरा सुरू केला असून जिल्ह्यातील आपण काय केले हे सांगून पुन्हा एकदा संधी देण्याची मागणी ते करत आहेत. समाज माध्यमातून विविध ठिकाणी होत असलेल्या कार्यक्रमाचे चित्रण प्रसारित करून मतदारांच्या जाण्याचा प्रयत्न जसे खासदार करत आहेत तसे इच्छुक असलेले देशमुखही करत आहेत. भाजप अंतर्गत उमेदवारीचा संघर्ष आता टोकाचा झाला आहे. सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये सांगली मिरजसह जत, तासगाव, कवठेमहांकाळ, खानापूर, आटपाडी आणि पलूस कडेगाव या 6 विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे. यापैकी तासगाव मतदारसंघ हा विद्यमान खासदारांचा बालेकिल्ला असून त्या ठिकाणी जास्त ताकद खर्ची करण्यापेक्षा त्यांनी जत, खानापूर, आटपाडी या मतदारसंघातील दौरे वाढवलेले आहेत. जतच्या पूर्व भागासाठी म्हैसाळ सुधारित सिंचन योजना, टेंभू विस्तारित सिंचन योजना आणि महामार्गाचे निर्माण झालेले जाळे या जमेच्या बाजू घेऊन ते मतदारसंघात संपर्क साधत आहेत. तर विरोधकांकडून त्यांनी आतापर्यंत स्थानिक पातळीवर केलेल्या राजकीय कुरघोड्यांना उजाळा देऊन पक्षांतर्गत विरोधही जबर असल्याचे निदर्शनास आणले जात आहे. भाजपमध्ये उमेदवारीसाठी सुरू असलेल्या संघर्षाचेच भांडवल करण्याचा प्रयत्न काँग्रेसचे विशाल पाटील यांच्याकडून केला जात आहे. अगोदर उमेदवार कोण हे ठरवा, मगच मैदानात या असे सांगून भाजपमध्ये सुरू असलेल्या सत्ता संघर्षाला खतपाणी घालण्याचे प्रयत्न सुरू आहेत. भाजपमध्येही अंतर्गत गटबाजीतून वाढता विरोध, खासदारांची डोकेदुखी ठरू पाहत असून त्याला कसे निस्तारणार हाही त्यांच्यापुढे प्रश्न निर्माण झालेला आहे.
दुसऱ्या बाजूला देशमुख हे आपल्यालाच उमेदवारी मिळणार असा ठाम विश्वास व्यक्त करीत विद्यमान खासदारांवर नाराज असलेल्यांना सोबत घेऊन मतदारसंघात दौरे करत आहेत. या निवडणुकीतही गतवेळीप्रमाणे तिरंगी लढतीचे संकेत मिळत आहेत. डबल महाराष्ट्र केसरी पलवान चंद्रहार पाटील यांनी निवडणुकीची तयारी केली असून कोणत्याही पक्षाने उमेदवारी दिली नाही तर स्वबळावर मैदानात उतरणार असल्याचे सांगत आहेत. डबल महाराष्ट्र केसरीचे वलय घेऊन ते ग्रामीण भागात बैलगाडी शर्यतीचे रक्तदान शिबिर या माध्यमातून तरुण मतदारांशी संवाद साधत आहेत. यामुळे गतवेळीच्या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीचे गोपीचंद पडळकर यांनी जशी रंगत आणली तशीच यावेळी रंगतदार निवडणुकीची चिन्हे दिसत आहेत.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.